Praise the Lord, hallelujah. पुन्हा एक आजच्या या संदेशामध्ये मी आपलं मनपूर्वक आनंदानं स्वागत करतो. प्रियानो, माझा विश्वास आहे की जे संदेश परमेश्वर तुम्हाला पवित्र शास्त्रातून देत आहे, मी केवळ वचनाची सेवा करत आहे. देव आपली वचनं सेवक संदेश त्यांच्याद्वारे कळवतो. प्रियानो, मी मोठा नाही, देव मोठा आहे. आणि शास्त्रात लिहिलेलं आहे, जो जगात आहे त्यापेक्षा जो तुम्हात आहे तो येशू मोठा आहे. Praise the Lord. आणि म्हणून मी देवाचा नम्र सेवक, माझ्या बहीण भावानो, जे तुम्ही परमेश्वराचा संदेश ऐकता, अधूनमधून मला फोन करता, आपल्या प्रार्थना विनंत्या तुम्ही कळवत असता, त्या सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. आपण रोपे चॅनलसाठी प्रार्थना करत आहात, नक्की आपल्या प्रार्थना विनंत्या कळवत चला. रोपे चॅनलच्या माध्यमातून परमेश्वराचं शुभ संदेश, सुवचनं जगभर क पोचली पाहिजेत, यासाठी प्रार्थना करा. आपली अर्पणे देखील रोपे चॅनलसाठी, सुवार्ता कार्यासाठी नक्की द्या. परमेश्वर नक्की तुम्हाला प्रतिफळ देईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतं योग्य वेळी मला फोन करून आपल्या प्रार्थना विनंत्या कळवत चला, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू. या आजचा हा संदेश मलाकीचं पुस्तक चौथा अध्याय आणि एक ते सहा या वचनाकडं आपण काळजीपूर्वक लक्ष देऊया. जेव्हा परमेश्वराचा संदेश आपण ऐकत असतो तेव्हा प्रिय बहीण भावानो, तुमच्या घरामध्ये जे तुमचं बायबल आहे, पवित्र शास्त्र, ते तुम्ही आपल्या हातामध्ये घेऊन एका ठिकाणी स्थिर राहा. केवळ अठ्ठावीस ते एकोणतीस मिनिटाचा हा शुभ संदेश असतो. जे जे देवाचे सेवक तुमच्यासाठी प्रार्थनापूर्वक आत्म्याच्या प्रेरणेने शुभ संदेश देत असतात, तुमची जबाबदारी आहे की तुम्ही आणि तुमचा परिवार देवाच्या वचनाकडे कान देणं, शांततापूर्ण वातावरणामध्ये इतरांना देखील उत्तेजन देऊन संदेश ऐकण्यासाठी त्यांना सहकार्य करणं आणि आपलं पवित्र शास्त्र घेऊन वचनांकडं लक्ष देणं. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एखादा पेन किंवा वही देखील घेऊन काही वचनांना तुम्ही अधोरेखित अधोरेखित करू शकता आणि मग त्याच्यावरती तुम्ही मनन करू शकता. म्हणून आजचा संदेश आहे मलाकीचं पुस्तक चौथा अध्याय एक ते सहा. पहा, भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे, सर्व गर्विष्ठ व सर्व दुराचारी धसकट बनतील. तो येणारा दिवस त्या जाळून टाकील, त्यांचे मूळ फांदी वगैरे काहीच राहू देणार नाही, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो.
पण तुम्ही जे माझ्या नामाचे भय धरणारे त्या तुम्हावर न्यायत्वाचा सूर्य उदय पावेल, त्याच्या पंखाच्या ठाई आरोग्य असेल. तुम्ही गोठ्यातल्या वत्साप्रमाणे बाहेर पडून बागडाल, तुम्ही दुष्टास तुडवाल, कारण मी हे मी हे करीन त्या दिवशी ते तुमच्या पायांच्या तळव्याखाली राखेप्रमाणे होतील असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. माझा सेवक मोशे याला सर्व इस्राएलांसाठी म्हणून होरेबात दिलेले मी दिलेले मी दिलेले धर्मशास्त्र म्हणजे अर्थात नियम व निर्णय यांचे स्मरण ठेवा. पहा, परमेश्वराचा मोठा व भयंकर दिवस येण्यापूर्वी मी एलिया संदेष्टास तुम्हाकडे पाठवीन. तो वडिलांचे हृदय त्यांच्या त्यांच्या पुत्राकडे व पुत्रांचे हृदय त्यांच्या वडिलांकडे वळवील. मी येऊन भूमीला शापाने ताडण करावे असे न हो. पहा प्रियानो, मलाकी हा पवित्र शास्त्रामध्ये हा शेवटचा संदेष्टा आहे आणि मलाकीच्या नंतर नवा करार सुरू होतो. परमेश्वरानं मलाकी संदेष्ट्याला या ठिकाणी या जगाला, सृष्टीला हे सांगण्यासाठी जबाबदारी दिलेली आहे की हे शेवटले दिवस आहेत. खरं तर मलाकीच्या संदेष्ट्याच्या या उपदेशानंतर जगामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं किंवा त्या अगोदर योहान बाप्तिस्मा करणारा येणं यामध्ये चारशे वर्षाचा निशब्द काळ होता. परमेश्वर मनुष्याशी बोलणं हे थांबलेलं होतं. परंतु त्या अगोदर परमेश्वरानं जो शेवटचा संदेश मलाकीच्या द्वारे दिला तो मलाकी या ठिकाणी म्हणतो, पहा भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे. कसा दिवस येत आहे? भट्टीसारखा तप्त दिवस. आज आपण येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाच्या काळामध्ये आहोत. मलाकी आणि येशू ख्रिस्त यामधला हा निशब्द चारशे वर्षाचा काळ होता. परंतु येशू ख्रिस्ताच्या नंतर आज ज्या युगामध्ये आम्ही आहोत, आम्ही देखील आज म्हणतो आपण शेवटल्या काळामध्ये आहोत. आणि प्रियानो, या शेवटच्या काळामध्ये देखील आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे की आपण पाहतो प्रियानो, भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे. आज जागोजागी भूमिकंप होत आहेत, दुष्काळ पडत आहेत, राज्यावर राज्य, देशावर देश उठलेला आहे. घरामध्ये भाऊ भावावर, मुलाई बापावर, सून सासेवर, आणि घरामध्ये देखील भट्टीसारखी अवस्था आहे. परंतु शास्त्र सांगतं, जे परमेश्वराची आशा धरून राहतील ते शेवटपर्यंत टिकतील, ते तरतील. प्रियानो, मिखानं त्या संदेशामध्ये देखील सांगितलं होतं, पुत्र बापाला तुच्छ मानित आहे, मुलगी आईवर उठली आहे, सून सासूवर उठलेली आहे. सोबत्याचा भरोसा धरू नको, जिवलग मित्रावर अवलंबून राहू नको, तुझ्या उराजवळ निजणाऱ्या पत्नीपासून आपलं तोंड आवरून धर. परंतु परमेश्वराची जी आशा धरून राहतील ते तरले जाणार आहेत. आज प्रियानो, कुटुंबामध्ये, समाजामध्ये आणि देश विदेशात परिस्थिती ही तापलेली आहे. आज देवाचं वचन मात्र प्रियानो तुम्हाकडे येत आहे की या सर्व परिस्थितीमध्ये आम्हाला परमेश्वरानं सावरावं, आम्हाला परमेश्वरानं आपला परिवार वाचवावा, आपलं सामाजिक, आपलं राज्य, आपला देश सुरक्षित असण्याची गरज आहे. माझ्या प्रियानो, आपण देशासाठी प्रार्थना करणं, देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, परमेश्वराने नेमलेले अधिकारी यांच्यासाठी देखील आम्ही प्रार्थना केली पाहिजे. कारण पवित्र शास्त्रात लिहिलेलं आहे, एकच देव आहे आणि देव आणि मनुष्यामध्ये येशू ख्रिस्त मध्यस्थ आहे. म्हणून तीमथ्याच्या पत्रामध्ये लिहिले आहे, तुम्ही एकमेकांसाठी प्रार्थना करा, विनंत्या करा, रदबदल्या करा, राजाकरता करा, वरिष्ठ अधिकाऱ्यांकरता करा. प्रियानो, आज काय तुम्ही आपल्या देशासाठी, भारत देशासाठी, वेगवेगळ्या राष्ट्रांसाठी, येरुशलेमाच्या शांतीसाठी, इस्रायलाच्या शांतीसाठी जी युद्ध होत आहे ती थांबली जावी यासाठी प्रार्थना करत आहात काय? माझ्या प्रियानो, आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगू इच्छितो, गरिबांकरता, आजाऱ्यांकरता, वैऱ्यांकरता, जे तुम्हाला त्रास देतात, पीडतात, त्यांच्याकरता देखील प्रार्थना करा. परमेश्वर त्यांना सुज्ञता देईल, ते नम्र होतील आणि तुम्हाकडे येतील. कारण प्रियानो, आज परिस्थिती तापलेली आहे, वरून परिस्थिती तापलेली आहे, आजूबाजूची परिस्थिती तापलेली आहे. पण आज देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे प्रियानो, की परमेश्वर म्हणतो, भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे, सर्व गर्विष्ठ व दुराचारी धसकट बनतील. प्रॉब्लेम कुणासाठी आहेत? जे गर्विष्ठ आहेत, दुराचारी आहेत, चुकीच्या गोष्टींचं आचरण करत आहेत, ते धसकट बनणार आहेत. आणि आम्हाला पाहायला मिळतं या मलाकी संदेश त्यानं संदेश दिल्यानंतर जेव्हा बाप्तिस्मा करणारा योहान हा अरण्यामध्ये घोषणा करत होता आणि तो म्हणत होता, पहा जो माझ्या मागून येत आहे त्याच्या पायतानाचा बंद सोडावायस देखील मी योग्य नाही, त्याचं सूप त्याच्या हातात आहे, तो खळं अगदी स्वच्छ करेल, गहू कोटारात साठवेल आणि भूस न विजत्या अग्नीमध्ये टाकेल. प्रियानो, योहानानं हा उपदेश केला, पश्चाताप करा कारण स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे. मत्तय कृत शुभवर्तमानामध्ये आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, मत्तय तीन मध्ये त्या दिवसात बाप्तिस्मा करणारे योहान यहुद्याच्या रानात प्रगट होऊन असा उपदेश करता झाला की पश्चाताप करा, कारण स्वर्गाचं राज्य जवळ आले आहे. अरण्यात घोषणा करण्याची वाणी झाली की प्रभूचा मार्ग सिद्ध करा, त्याच्या वाटा नीट करा. दहावं वचन, आणि आता झाडांच्या मुळाशी कुऱ्हाड ठेवलेली आहे, जे जे झाड चांगले फळ देत नाही ते तोडून अग्नीत टाकले जाते. मी पाण्याने तुमचा बाप्तिस्मा पश्चातापासाठी करतो, परंतु जो माझ्या मागून येतो तो मजपेक्षा समर्थ आहे, त्याच्या वाहना घेऊन चालावायस मी योग्य नाही. तो पवित्र आत्म्याने व अग्नीने तुमचा बाप्तिस्मा करील. त्याचे सूप त्याच्या हातात आहे, तो आपले खळे अगदी निर्मळ करील, आपले गहू कोठारात साठवील, आपण भूस न विजत्या अग्नीने जाळून टाकील. Praise the Lord. पहा, योहानानं पश्चातापाचा बाप्तिस्मा लोकांना दिला, पश्चातापाची घोषणा केली आणि शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे पुष्कळ लोक समुदाय पश्चाताप करीत योहानाकडे आलेला आहे आणि त्याच्यापासून त्यांनी बाप्तिस्मा घेतला. परंतु योहान त्यांना म्हणतो, अहो सापांच्या पिलानो, होणाऱ्या क्रोधापासून पळावयास तुम्हाला कुणी शिकवलं? याच तर पश्चातापासाठी योग्य असं फळ द्या. आम्ही पश्चातापाचा बाप्तिस्मा घेतो, चांगली गोष्ट आहे, परंतु परमेश्वराची इच्छा काय आहे की आम्ही बाप्तिस्मा घेतल्यानंतर आम्ही फळ देणारं बनलं पाहिजे. आम्हाला पवित्र आत्म्याची फळं आमच्यातून दिसली पाहिजेत. प्रीती, आनंद, शांती, लीनता, नम्रता, सहनशीलता, ममता, सौम्यता, इंद्रिय दमन, चांगुलपणा. पश्चातापाचा बाप्तिस्मा बायबलमध्ये लिहिलंय, बाप्तिस्मा म्हणजे देहाचा मळ दूर करणे नव्हे, तर देवाबरोबर नवीन जीवन जगण्याचा करार करणे असा आहे. आज अनेक लोक नोकरीसाठी, लग्नासाठी विधी आहे म्हणून बाप्तिस्मा घेतात, पण आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे, बाप्तिस्मा म्हणजे नव्या जीवनाचा अनुभव आहे. बाप्तिस्मा घेणं म्हणजे येशू ख्रिस्ताला आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारणं आहे. आणि म्हणून त्यानं संदेश दिला की पश्चाताप करा आणि बाप्तिस्मा घ्या. कारण मी पश्चातापाचा बाप्तिस्मा पाण्यानं देतो, परंतु एक महत्वाची गोष्ट, जसं मलाकीनं म्हटलं होतं, गर्विष्ठ व दुराचारी धसकट बनतील. तो म्हणत आहे की माझ्या मागून जो येत आहे त्याच्या हातात सूप आहे, तो खळं अगदी स्वच्छ करील, गहू कोठारात साठवील, भूस न विजत्या अग्नीनं तो नष्ट करेल. आज माझ्या प्रियजनानो, आज आपण अशा दिवसात आहोत, वरून तापलेलं आहे, बाजूची परिस्थिती तापलेली आहे, घरामध्ये, समाजामध्ये अनेक गोष्टीमुळं आम्ही प्रियानो आमच्या जीवनामध्ये शांती नाही आहे, समाधान नाही आहे. अनेक गर्विष्ठ लोक, अनेक दुराचरण करणारे लोक पाहून आम्हाला कधी कधी क्रोध येतो, दुःख वाटतं, वाईट वाटतं. परंतु शास्त्र सांगतं, हा भट्टीचा दिवस जेव्हा येणार आहे ना, तर सर्व गर्विष्ठ आणि दुराचारी धसकट बनणार आहेत. आणि त्यानंतर ही गोष्ट घडली. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला आणि योहानानं सांगितल्याप्रमाणे माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्तानं देखील घोषणा केली. प्रभू येशू ख्रिस्तानं देखील घोषणा करताना काय म्हणाला? पश्चाताप करा, कारण स्वर्गाचं राज्य जवळ आलेले आहे. मत्तय कृत शुभवर्तमानामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, येशू ख्रिस्तानं देखील पहिला उपदेश काय केला? मत्तय चार सतरामध्ये तेव्हापासून येशू उपदेश करीत बोलू लागला की पश्चाताप करा, कारण स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे. Praise the Lord. माझ्या प्रियानो, आज देखील आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाच्या काळामध्ये आहोत. आज देखील भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे. आपल्या डोळ्यात देखत आम्ही पाहतो भूकंपाच्या त्या सगळ्या घटना आमच्या डोळ्यानं पाहताना मोठमोठ्या इमारती कशा कोसळत आहेत, अनेक लोक जीव वाचवण्यासाठी पळत आहेत. माझ्या प्रियानो, मोठमोठे मनुष्याने बांधलेले ब्रिज क्षणामध्ये दुभागले जात आहेत. माझ्या प्रियजनानो, आम्ही पश्चाताप करणं फार महत्वाचं आहे, कारण भट्टीसारखा तप्त दिवस येत आहे. गर्विष्ठ न राहता नम्र जीवन जगणं फार महत्वाचं आहे. दुष्टाचरण दुराचरण करण्यापेक्षा योग्य आचरण करून आम्ही जीवन प्राप्त करून घेणं फार महत्वाचं आहे. येशू ख्रिस्ताच्या हातात सूप आहे, तो गहू कोटारा साठवणारा देव आहे. आणि म्हणून तो येशू म्हणाला, जेव्हा मी येईन ना तेव्हा माझ्या उजवीकडल्या मेंढरास म्हणेन, तुम्ही माझ्या पित्याचं सुख भोगावयास या. तो मेंढरांपासून शेरडांपासून मेंढरं वेगळी करणार आहे. आज आम्ही कसे आहोत? शिंग असलेली मेंढरं आहोत का नम्र लोकर आणि दूध देणारी मेंढरं आहोत? माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्त लवकर येत आहे. भट्टीसारखं वातावरण झालेलं आहे, त्याच्या येण्याची चाहूल लागलेली आहे. शास्त्र सांगतं, पहा तो मेघासहित येतो, प्रत्येक डोळा त्याला पाहिल, ज्यांनी त्याला भोसकले तेही पाहतील, प्रत्येक वंश त्याचमुळे ऊर बडवून घेतील. आज आम्ही पाहत आहे प्रियानो, भूकंपामुळं, युद्धामुळं अनेक प्रकारच्या घटना घडत आहेत. स्त्रियांच्यावरती अत्याचार होत आहेत, लहान लेकरांच्यावर अत्याचार होत आहेत, देवाच्या सेवकांना मारलं जात आहे.
मंडळावरती हल्ले होत आहेत. हे सगळ्या गोष्टी पाहताना प्रियानो, जिथं सत्य सांगितलं जातं, जिथं चांगली सेवा केली जाते, त्यांच्यावरती आघात होत आहेत. यामुळं प्रियानो, आज परमेश्वर जो आकाशामध्ये आहे त्याला देखील दुःख होत आहे आणि तो पहा, तो लवकर येत आहे. आज तुम्ही कुठे आहात माझ्या प्रियानो? बायबल देवाचं वचन सांगतं, त्याची मूळ फांदी वगैरे काहीच तो राहू देणार नाही असं सेनाधीश परमेश्वर म्हणतो. मला की चार दोन मध्ये म्हटलेलं आहे, पण तुम्ही जे माझ्या नावाचं भय धरणारे त्या तुम्हावर न्यायत्वाचा सूर्य उदय पावेल, त्याच्या पंखाच्या ठाई आरोग्य असेल, तुम्ही गोठ्यातल्या वत्साप्रमाणे बाहेर पडून बागडाल. Praise the Lord. आज राज्यावर राज्य उठलेले आहे, देशावर देश उठलेला आहे, युद्ध प्रसंग आहेत, भूकंप आहे, परिस्थिती तापलेली आहे. परंतु आज तुम्हासाठी आनंदाची बातमी ही आहे की जे तुम्ही परमेश्वराचं भय धरत आहात त्या तुम्हाला आणि मला परमेश्वर म्हणतो, जे तुम्ही माझ्या नावाचं भय धरणारे आहात त्या तुम्हावर न्यायात्वाचा सूर्य उदय पावेल. Praise the Lord. आज कदाचित लोक अन्यायानं तुमचं हिरावून घेत असतील, तुमच्यावर अन्याय करत असतील, पण आज परमेश्वर जो न्यायी आहे, जो दयाळू आहे, तो म्हणतो जर तुम्ही माझं परमेश्वर म्हणतो भय बाळगाल तर मी तुमच्यावर न्यायात्वाचा सूर्य उदय पावेल, त्याच्या पंखाच्या ठाई जे आरोग्य आहे ते तुम्हाला मिळेल आणि तुम्ही गोट्यातल्या वासरांप्रमाणे बाहेर पडून बागडाल. प्रियानो, येशू ख्रिस्तानं तेच दिलं. जेव्हा येशू ख्रिस्तानं पाहिलं प्रियानो, जकातीच्या नाक्यावर तो मत्तय, तो जग जक्कय लोकांवर अन्याय करत होते, त्यांनाच येशू ख्रिस्तानं बोलावलं, जक्कया तोरा करून खाली ये, आज मला तुझ्या घरी यायचं आहे, मत्तय माझ्या मागून ये. येशू ख्रिस्तानं हे अन्याय करणाऱ्या लोकांना आवाज दिला आणि ते त्याच्या मागून आलेत. जक्कयानं येशूचं स्वागत घरात केलं आणि येशू म्हणतो आज या घराला तारण प्राप्त झालाय. मत्तय येशूच्या मागून आला. प्रियानो, आज अनेक लोक येशू ख्रिस्ताचं वचन ऐकून, वाणी ऐकून त्याच्या मागून येत आहेत. आज परमेश्वराची इच्छा ही आहे प्रियानो की तुमच्यावर आणि माझ्यावर परमेश्वर दया करावी, परमेश्वर तुम्हाला आणि मला अन्याय करणाऱ्या लोकांपासून सुरक्षित ठेवावं. परमेश्वर तुम्हाला न्याय देऊ इच्छितो, परमेश्वर तुम्हाला त्याच्या पंखाच्या ठाई जे आरोग्य आहे ते देऊ इच्छितो. परमेश्वर तुम्हाला तुमचे पाय हरणासारखे चपल करू इच्छितो. आणि म्हणून येशू ख्रिस्तानं काय केलं, ज्यांच्यावरती अन्याय होत होता त्या व्यभिचारी स्त्रीला लोक दगडमार करत होते, परंतु येशू ख्रिस्त तिथं आला आणि प्रभू म्हणाला, तुम्हापैकी जो कोणी पापी अस पापी नसेल त्यानं पहिला दगड मारावा.
काय ते पापी नव्हते का? प्रभूनं पुन्हा त्यांची पापन त्यांची नावं लिहिलीत. प्रत्येकजण पळून गेला. माझ्या प्रियानं, येशू ख्रिस्तानं त्या स्त्रीला तिच्यावर दया केली, तिच्यावर न्यायत्वाचा सूर्य उगवला आणि परमेश्वरानं तिला काय दिली? क्षमा दिली, शांती दिली. प्रभू येशू म्हणतो, शांतीने जा, यापुढं पाप करू नकोस. आज तो प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा एक वा ही तापलेली परिस्थिती, भट्टीसारखा दिवस आहे, परंतु आज तुम्हाला म्हणत आहे, बस झालं गर्विष्ठपणानं वागणं, बस झालं दुष्ट आचरण करणं. मी परमेश्वर, जर जे परमेश्वराचं भय बाळगतात, तो जर माझं भय तुम्ही बाळगाल तर परमेश्वर म्हणतो मी तुम्हाला दया करेन, मी तुम्हाला आरोग्य देईन, तुम्ही गोट्यातल्या वासराप्रमाणे बाहेर पडून बागडाल. येशू ख्रिस्तानं अंधाचे नेत्र उघडले, येशू ख्रिस्तानं मुख्याची वाचा बदलली, आणि लंगडे चालू लागले, बहिरेने ऐकू लागले. काय झालं? ते गोठ्यातल्या वासराप्रमाणे परमेश्वराचा महिमा गाऊ लागले. कुष्ठरोगी जो पालथा पडला त्याला येशूने स्पर्श केला आणि आरोग्य दिलं. होय प्रियानो, परमेश्वरानं मलाकी संदेष्टाच्या द्वारे दिलेलं हे अभिवचन होतं, ते येशू ख्रिस्ताच्या द्वारे पूर्ण केलं. आज इथे प्रभू येशूचं अभिवचन तुम्हाकडे येत आहे. जर तुम्ही परमेश्वराचं भय बाळगणारे असाल तर परमेश्वर आजही तुमच्यावर दया करण्यास तयार आहे. आजही परमेश्वर तुम्हाला न्याय देण्यास, आजही प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आरोग्य देण्यास तयार आहे. तुमचे पाय लटपटणारे गुडघे स्थिर होतील. परमेश्वर तुम्हाला पुढे जाण्यास सहाय्य करेल. तिसरं वचन मलाकी चार तीन मध्ये, तुम्ही दुष्टास तुडवाल, कारण मी हे करीन त्या दिवशी ते तुमच्या पायाच्या तळव्याखाली राखेप्रमाणे होतील, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. आज जे दुष्ट आहेत, गर्वा गर्विष्ठ आहेत, दुराचारी आहेत, जे कदाचित तुमच्यावर अन्याय करत असतील, तुम्हाला मारण्याचा पाडण्याचा ते प्रयत्न करत असतील, आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे. जर तुम्ही परमेश्वराचं भय धरून त्याचं सदाचरणाने वागाल तर माझ्या प्रिय बहीण भावानो, परमेश्वर त्या दुष्ट आणि दुराचारी लोकांना तुमच्या पायाखाली, तुमच्या तळव्याखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. Praise the Lord. बलाने नव्हे, शक्तीने नव्हे, परमेश्वर म्हणतो माझ्या आत्म्याच्या द्वारे कार्य होईल. याकोबाच्या पत्रात परमेश्वराचं वचन आहे, यास्तव देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुम्हापासून पळून जाईल. आम्ही पुष्कळदा आम्हाला त्रास देणाऱ्या लोकांविरुद्ध, आम्हाला हिरावून घेणाऱ्या लोकांविरुद्ध आम्ही बंड किंवा आम्ही त्यांना बोलण्याचा, अडवण्याचा प्रयत्न करतो, पण नाही प्रियानो, तुमच्या बलानं, तुमच्या शक्तीनं दुष्ट लोक किंवा दुष्ट परिस्थिती बदलली जाणार नाही. तुम्ही परमेश्वराचं जेव्हा भय बाळगाल, देवाच्या अधीन व्हाल, तेव्हा सैतान, परमेश्वर सैतानाला अडवेल.
म्हणून परमेश्वर म्हणतो, ते लोक तुमच्या पायाखाली, तळव्याखाली, त्यांना मी राखेप्रमाणे करेन. आणि शेवटचं वचन मला की चार चारमध्ये म्हणतो परमेश्वर, यासाठी काय आम्ही करायला पाहिजे? माझा सेवक मोशे याला सर्व इस्रायलसाठी म्हणून होरेबात मी दिलेले धर्मशास्त्र म्हणजे अर्थात नियम व निर्णय यांचे स्मरण ठेवा. प्रियानो, हे सर्व आम्ही परमेश्वराची दया प्राप्त करून घेण्यास, आम्ही परमेश्वराकडून आरोग्य प्राप्त करून घेण्यास, या सर्व तप्त भट्टीसारख्या दिवसात टिकून राहण्यास आम्हाला गरज आहे की परमेश्वराचं हे नियम आणि निर्णय हे शास्त्रामध्ये आहेत. ही परमेश्वराची अभिवचनं आहेत, ती अभिवचनामध्ये आम्ही राहिलं पाहिजे. हे परमेश्वराचं शास्त्र आम्ही ऐकून पाळलं पाहिजे. पाच वचनात म्हणतो परमेश्वर, पहा परमेश्वराचा मोठा व भयंकर दिवस येण्यापूर्वी मी एलिया संदेष्टास तुम्हाकडे पाठवीन. तो वडिलांचं हृदय त्यांच्या पुत्राकडे, पुत्राचं हृदय त्यांच्या वडिलांकडे वळवील. मी येऊन भूमीला शापाने ताडावे असे करावे असे न हो. Praise the Lord. शास्त्रात लिहिलेलं आहे, आम्ही भस्म झालो नाही, ही देवाची दया होय. जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो तो परमेश्वराच्या सावलीत राहील. काय आज तुम्ही तयार आहात काय? आज तुम्ही हे ओळखलेलं आहात काय की भट्टीसारखा दिवस येत आहे, प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन जवळ आलेलं आहे. आज राज्यावर राज्य, देशावर देश उठलेला आहे. आज भूमिकंप भूमिकंप होत आहेत, जागोजागी दुष्काळ होत आहेत. परंतु प्रियानो, सर्व गर्विष्ठ आणि दुराचारी धसकट बनणार आहेत. येशू ख्रिस्त ज्या वेळेला मलाकीच्या या संदेशा संदेश दिल्यानंतर आला तेव्हा हा संदेश अभिवचन पूर्ण झालं. परंतु पर प्रभू येशू ख्रिस्तानं ज्यांना आवाज दिला, मत्तय माझ्या मागून ये, जखऱ्या जकया खाली उतर, कोई नीचे आया कोई पीछे आया, परमेश्वरानं येशू ख्रिस्ताने त्यांना क्षमा केली. पापी स्त्रीनं पश्चाताप केला, तिला क्षमा झाली. व्यभिचारी स्त्रीला येशूनं क्षमा केली. आंधळ्यांचे नेत्र उघडले. जे नम्र झाले, जे भग्न झाले, त्यांच्या जीवनामध्ये परमेश्वराने त्यांना न्याय दिला. पर प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना दया करून आरोग्य दिलं आणि ते गोट्यातल्या वत्साप्रमाणे बाहेर पडून ते परमेश्वराच्या मंदिरात जाऊ लागले, स्तुतीस्तवन करू लागले. नव्या यरुशलेमात त्यांचा प्रवेश झाला. परंतु आज या शेवटल्या दिवसात तुम्ही आणि मी राहत आहोत. काय आज तुम्ही कुठे आहात? तुम्ही या परिस्थितीचा विचार करा. भूकंप, नैसर्गिक आपत्ती, जगामधली परिस्थिती बिघडलेली आहे. परंतु जो परमेश्वर आहे तो तुम्हाला न्याय देण्यास, दया करण्यास, आरोग्य देण्यास, वाचवण्यास तयार आहे. कारण योहान म्हणतो त्याच्या हातात सूप आहे, तो खळा अगदी स्वच्छ करील, गहू कोठारात साठवील, पण भूस न विजत्या अग्नीने तो जाळून टाकील. आज तो प्रभू येशू ख्रिस्त जो लवकर येणार आहे, त्यानं म्हटलेलं आहे, मी शेरडांपासून मेंढरं वेगळी करणार आहे. आज तुमची जबाबदारी आहे की जो प्रभू येशू ख्रिस्त ज्यानं तुम्हाला शोधलं, तुम्ही हरवलेला मेंढरू होता, तुम्हाला येशू ख्रिस्तानं कळपात आणलेला आहे, मंडळीत आणलेला आहे, विश्वासदाऱ्यामध्ये आहे. तुम्ही कळपात राहा, मेंढरू बनून राहा.
तो प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला सुरक्षित ठेवेल. तुम्ही आरोग्यात राहाल, शांतीमध्ये राहाल. पण त्यासाठी परमेश्वराचं शास्त्र, निर-, निर-, नियम, निर्णय याचं स्मरण ठेवा. न्याय आणि दया तुम्हाला प्राप्त होईल आणि नक्की परमेश्वर तुमचं संरक्षण करेल. देशासाठी, राष्ट्रांसाठी, अधिकाऱ्यांसाठी, सर्वांसाठी प्रार्थना करा. परमेश्वर तुमचं सहाय्य करो. या आपण प्रार्थना करूया. परमथोर परमेश्वरा, स्वर्ग पृथ्वी आणि आमच्या उत्पन्नकर्त्या निर्माणकर्त्या बापा, आकाश पृथ्वी आणि आमच्या निर्माणकर्त्या पित्या, प्रभू येशूच्या प्रिय पवित्र नावामध्ये हा संदेश ऐकत ऐकत असताना जे प्रिय बहीण भाऊ एकत्र आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी बापा येशू ही तुझी वचनं ऐकली, त्यांच्या जीवनामध्ये येशू तू प्रवेश कर, कारण हे तुझे लोक आहेत प्रभू येशू, ते तुझ्या नामाचं भय बाळगणारे आहेत. म्हणून बापा येशू मी प्रार्थना करतो त्यांना तू न्याय दे माझ्या येशू. जे त्यांच्यावर अन्याय करत आहेत त्यांच्यापासून येशू यांना सोडव माझ्या दे बापा. ज्या लोकांनी यांच्या जमिनी, यांची घरं, यांचे जी काही हिरावून घेतलेले आहेत, येशूच्या नावात त्यांना परत मिळू देत. त्रास देणाऱ्या लोकांपासून, गर्विष्ठ दुराचारी लोकांपासून बापा येशू यांचं संरक्षण तू करावं अशी प्रार्थना करतो. हे राजा येशू, शेवटल्या दिवसात आम्ही असताना मी प्रार्थना करतो, तुझ्या आगमनाची चाहूल होत आहे. जिथं जिथं भूमिकंप होत आहेत त्यांचं संरक्षण कर दे बापा येशू राजा. नैसर्गिक आपत्तीमुळं ज्यांना परमेश्वराचा त्रास होत आहे त्यांचं संरक्षण कर. तुझे सेवक जिथं सेवा करत आहेत येशू त्यांचं संरक्षण तू करावं, त्यांचं तू सहाय्य करावं अशी तुझं प्रार्थना करतो. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मंडळीमध्ये येशू, प्रत्येक राष्ट्रामध्ये तुझी शांती असू दे. आमचा भारत देश सुरक्षित ठेव बापा येशू. या देशाचे अधिकारी, पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री यांचं बापा येशू तू संरक्षण कर. या देशातून गरिबी, दारिद्र्य, शाप निघून जाऊ लागू देत. येशू मी प्रार्थना करतो प्रत्येकाला स्वास्थ्य, आरोग्य आणि शांती दे माझ्या देव बापा. प्रत्येकामध्ये प्रीती, ऐक्यता असू दे. बंधुभावानं, ऐक्यानं सर्वांनी राहावं अशी सुबुद्धी प्रत्येकाला दे. तुझं गौरव होऊ दे. येशूच्या नावाने प्रार्थना करीतो. आमेन, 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 आमेन. देवबाप तुम्हा सगळ्यांना आशीर्वादित करो. Praise the Lord. Hallelujah.